नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील 8 दिवसापासून कमी अधिक प्रमाणामध्ये लातूरसह मांजरा पट्ट्यामध्ये आणि मांजरा धरण क्षेत्रामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस पडतो आहे आणि मागील 2 दिवसापासून पावसानं सततधार सुरू केली आहे. अक्षरशः झळ लागल्यासारखी परिस्थिती सध्या आहे. यामुळं मांजरा धरणाच्या पाणी पातळीमध्ये 9 टक्क्यांनी वाढ झाली आहे. साधारणतः 2 दशलक्ष घनमीटरने ही जिवंत पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. या संदर्भातली एक बातमी आपण पाहूयात. संततधार पावसाने मांजरा धरणाच्या जिवंत पाणीसाठ्यामध्ये 2 दशलक्ष घनमीटरने झाली वाढ. लातूर शहरासह बीड जिल्ह्यातील केज, अंबाजोगाई, धारूर व धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धनेगाव तालुका केज येथील मांजरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील 8 दिवसांपासून कमी अधिक प्रमाणात सातत्याने पाऊस पडत आहे आणि गेल्या 2 दिवसांपासून संततधार पाऊस पडत असल्यामुळे पाण्याच्या मृतसाठ्याच्या वर म्हणजे जिवंत पाणीसाठ्यात आज 25 जुलै रोजी पहाटे 6 वाजताच्या दरम्यान 2 दशलक्ष घनमीटरने वाढ झाली आहे. सध्या मांजरा धरणामध्ये 0.607 दलघमी आवक सुरू झाली आहे. धरणाची पाणी पातळी 642.37 मीटर असून धरणामध्ये एकूण पाणीसाठा 47.242 दलघमी इतकी आहे. मृत पाणीसाठा 47.130 दलघमी तर जिवंत पाणीसाठा 0.152 दलघमी इतका आहे. म्हणजे जिवंत पाणीसाठा 9% इतका आहे. धरण क्षेत्रामध्ये 30 ते 504 मिलीमीटर इतका आजपर्यंत पाऊस झाला आहे. मांजरा धरण क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडत असल्याने धरणाच्या वरच्या भागातील मांजरा नदीवरील महासांगवी मध्यम प्रकल्प 100% भरला आहे. त्यामुळं मांजरा धरणातील पाण्याची आवक वाढल्याची शक्यता आहे. यंदा मांजरा धरण लवकर भरण्याची शक्यता असल्याची माहिती लातूर मनपाचे पाणीपुरवठा अभियंता पिसाळ यांनी आज सकाळी दिली आहे.